शिवसेनेचे Pune शहर प्रमुख नाना भानगिरे सालाबादप्रमाणे यंदा देखील Dahihandi उत्सवाचं आयोजन करतायत. आनंद दिघे यांच्या नावानं हांडेवाडीतील श्रीराम चौकात उद्या Dahihandi उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होणार आहे. विशेष म्हणजे वारकरी देखील या Dahihandi च्या उत्सवामध्ये सहभागी होणार असल्याचं नाना भानगिरे यांनी सांगितलंय.
Pune शहरामध्ये हडपसर या ठिकाणी श्रीराम चौकामध्ये सालाबादप्रमाणे उद्याही धर्मवीर आनंद दिघे Dahihandi महोत्सव साजरा होणार आहे. ह्या Dahihandi महोत्सवाचं विशेष म्हणजे सामाजिक, सांस्कृतिक, त्याचबरोबर ढोल पथक, त्याचबरोबर वारकरी बांधव येणार आहे. अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी असणार आहे. हजारोच्या संख्येने गोपाळ भक्त या ठिकाणी येत असतात. त्याही वर्षी हजारोच्या संख्येने गोपाळ भक्त उद्या धर्मवीर आनंद दिघे Dahihandi महोत्सव बघण्यासाठी येणार आहे.